श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुरुवारी विशेष कथा श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि भक्ताची. एकदा एका भक्ताला खूप त्रास होत होता. घरात संकटे, आजारपण, पैशाची कमतरता, सगळ्या बाजूनी अडचणी होत्या. तो मनोमन खूप खचला होता. तेव्हा तो स्वामी समर्थ महाराजांकडे आला. डोळ्यातून पाणी वाहत होतं आणि हृदयात दुःख भरलं होतं. भक्ताने स्वामी महाराजांना प्रार्थना केली, स्वामी, माझ्या जीवनातील या संकटातून मला बाहेर काढा, मला मार्ग दाखवा. महाराजांनी त्या भक्ताकडे पाहिलं आणि शांत स्वरात म्हणाले, अरे, संकट हेच तुझं खरी गुरुकिल्ली आहे. त्यातूनच तुला धडा मिळणार आहे. संकट आली नाही तर तुला ईश्वराची आठवण कशी होणार? गुरुवारच्या दिवशी नामस्मरण कर, दानधर्म कर आणि विश्वास ठेव की स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. हे ऐकल्यावर भक्ताच्या मनाला दिलासा मिळाला. त्याने गुरुवारी उपवास करायला सुरू केला, स्वामींचं नामस्मरण केलं आणि थोडंसं दानधर्म करायला सुरुवात केली. काही दिवसातच त्याच्या आयुष्यातील सर्व संकट कमी झाली आणि त्याला मनशांती मिळाली. तर या कथेचा संदेश असा आहे की गुरुवारी स्वामी समर्थांचे नामस्मरण, दान आणि प्रार्थना केल्याने संकट दूर होतात आणि मनाला शांती मिळते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.